नमस्कार मी शरद हनुमंत चितारे भीमाकुरेगाव विजयरणस्तंभ सेवा संघ महाराष्ट्राचा उपाध्यक्ष म्हणून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो त्याचप्रमाणे भीमशक्ती सामाजिक संघटनेचा पश्चिम महाराष्ट्राचा उपाध्यक्ष म्हणून मी काम पाहतो मी आपल्याला मदनवाडी ग्रामपंचायतीच्याबद्दल जो काही भ्रष्टाचार मदनवाडी ग्रामपंचायतीमध्ये होतोय याच्याबद्दल आपल्याला माहिती देण्यासाठी काही पत्रकार बांधवांना या ठिकाणावरती आज आमंत्रित करण्यात आलेलं मी प्रथम तिथं आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचं हार्दिक असं स्वागत करतो आणि मी माझ्या विषयाला सुरुवात करतो या मदनवाडी ग्रामपंचायतीच्या माध्यमातनं आम्ही काम करत असताना या ग्रामपंचायतीच्या मागासवर्गीय निधीचा दुरुपयोग कसा होतो त्याचप्रमाणे पंधरा टक्के वित्त आयोगाचा दुरुपयोग कसा केला गेला याच्याबद्दलचे माझ्यापाशी ठोस असे पुरावे आणि ते माझ्या लक्षात आल्यानंतरनं मी संबंधित विभागाशी याचा पत्रव्यवहार गेल्या दोन तीन महिन्यापासून करतो आहे की आपल्याला सांगू इच्छितो की आमच्या मदरवणी ग्रामपंचायतच्या ज्या सदस्य आहेत जे सरपंच आहेत ते महिला सरपंच आहेत त्यांचं अश्विनी मारुती बंडगर म्हणून आणि त्यांनी त्यांच्या पदाचा दुरुपयोग कसा केलेला आहे हे सांगण्याची वेळ आता आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यावरती आलेली आहे मी आपल्याला सांगू इच्छितो की मदनवाडी ग्रामपंचायतीमध्ये मागासवर्गीयाच्या निधीमध्ये पंधरा टक्के जो निधी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून महसूल हो, गोळा होतो त्याचा जो निधीचा आहे त्याचा गैरवापर करून जी नियमात बसत नाही उदाहरणार्थ ग्रामपंचायतीने दिलेल्या जी माहिती माझ्याकडे भेटलेली आहे माहिती अधिकारामध्ये घेतलेली त्याच्यामध्ये स्पष्ट आलेला आहे की ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांचा काही ठिकाणावरती पगार हा करण्यात आलेला आणि तो कर्मचाऱ्यांचा पगार पंधरा टक्केमधून करता येत नाही हे नियमांचं उल्लंघन आहे हा पदाचा दुरुपयोग हो। आहे त्याचप्रमाणे इलिट्रेशनची कामं किंवा त्याची साहित्यिक वस्तू त्या पंधरा टक्केमधून खर्च करायच्या नाहीत असे स्पष्ट निर्देश असतानासुद्धा किंवा महिला मेळावा एखादा घ्यायचा असेल तर तो, तो पंधरा टक्केच्या खर्चामध्ये घेतला जात नाही आणि असं असताना फक्त आपल्या स्वतःच्या आधिपत्याखाली हा सर्व कारभार घेऊन एक हत्ती सत्ता चालवण्याचं चा काम विद्यमान सरपंच त्यांचे पती ती मारुती ती ती की मारुती अर्जुनराव बंडगर हे ग्रामपंचायतीचा कारभार हाकते मी मगाशी त्यांची एक बाईट ऐकली त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट असं म्हटलेलं आहे की सरपंचच्या सांगण्यावरून किंवा सरपंचाला विचारून मी ग्रामपंचायतीचा कारभार हाकतो करतो त्यांच्यामध्ये काम सहभाग घेतो वस्तूप पर परिस्थिती अशी आहे की आरक्षण हे महिलांचं असल्याकारणाने या ठिकाणावरती फक्त महिला सरपंचांनी कारभार केला पाहिजे परंतु सरपंच महिला असल्याकारणाने त्यांनी स्वतःच कारभार ग्रामपंचायतीचा हातात घेतलेला आहे आपण संबंधित सर्व विभागाशी माहिती जर घेतली गेली तर त्यांना नानासाहेब बंडगर म्हणतात त्यांचं उपनाव नानासाहेब बंडगर आहे तर त्यांना नानासाहेब म्हणून बरेच लोक सरपंच म्हणून हाक मारतात तर सरपंचाचे पती म्हणून हाक मारायला पाहिजे परंतु तसं होता सरपंच म्हणलं जातं आणि सर्व कारभार ते स्वतः हाकत आहेत माझी मिसेस या ग्रामपंचायतीमध्ये सदस्य म्हणून आहे असं असताना मी कधीही त्या ग्रामपंचायतीच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करत नाही किंवा काही काही कामं आपल्या आधिपत्याखाली सांगत नाही त्याची कारणं अशी आहेत की महिला प्रतिनिधींना महिला प्रतिनिधित्व करण्याचा अधिकार हा लोकशाहीच्या माध्यमातून आपल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेला आहे आणि त्याचं तंतोतंत पालन हे महिला प्रतिनिधींनी केलं पाहिजे आणि म्हणून आम्ही महिलांच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करत नाही परंतु आत्ताचे जे सरपंच आहेत त्यांचे जे मिस्टर आहेत त्यांनी सांगितलं की मी इंजिनियर आहे म्हणून मी लक्ष घालतोय तर हे कायद्याच्या चौकटीमध्ये कुठेही बसत नाही म्हणजे कारभारामध्ये दोड़ ढवळाढवळ करणे याच्याबद्दलची मी तक्रार तीन महिन्यापूर्वीच ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जिल्हा अधिकाऱ्यांना दिलेली आहे सीओ साहेबांना जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांना दिलेली आहे पण त्याच्यावरती आत्तापर्यंत कुठली कारवाई झाली नाही त्याच्यानंतरनं मी काही ठिकाणावरती स्मरणपत्र म्हणून पुन्हा ग्रामपंचायतीच्या पंधरा टक्केचा निधीचा माहिती घेतली वित्त आयोगाची माहिती घेतली त्याच्यामध्ये अनियमितता दिसली मला त्याच्यामध्ये मागासवर्गाच्या मंजूर असणारा जो निधी आहे वित्त आयोगाचा आणि त्याच्यानंतरनं जी कामं मंजूर झालेली होती जी रोड मंजूर झाले होते साधारण उदाहरणार्थ आमच्या इथं एक दत्तनगर म्हणून आहे त्या ठिकाणावरती आम्हाला पाच लाख रुपयाचा रोड मंजूर करण्यात आला होता परंतु तो रोड तिथला कॅन्सल करून त्याला थातुरमतूर कारण दाखवून जसा की गट नंबर तीनशे अठ्ठावन्न या ठिकाणावरती दत्त मंदिर आहे आणि त्या ठिकाणावरती मंजूर करण्यात आलेला होता आणि तो निधी पुन्हा उचलून त्यांनी दुसरीकडे नेऊन वापरला त्यांच्या घराच्या शेजारी त्यांनी काम केलं आता एक बारा लाख रुपयाचा रोड मागासवर्गीयाच्या ठिकाणावरती मंजूर करण्यात आला होता आणि पुन्हा तो रोड दुसरीकडं त्यांच्या ठिकाणावरती हलवून जाधव या घरापेशी करण्यात आला असं त्यांचं सांगणं आलं वस्तुस्थितीने मागासवर्गीयाचा निधी ज्या ठिकाणावरती मंजूर होतो त्याच ठिकाणावरती काम करण्याचा प्रावधान आहे आणि असा असताना सर्व नियम धाब्यावरती बसवून सर्व नियम धाब्यावरती बसवून सरपंच प्रतिनिधींनी आपला स्वतःचा कारभार एक हातीत चालवण्याच्या चा दृष्टीनं मागासवर्गीयाचा सुद्धा मागासवर्गीयांना नीट मिळू दिला नाही आणि त्यांचा जो पंधरा टक्केचा निधी आहे त्याचा गैरवापर करण्यात म्हणजे जसं कामगारांचा पगार करणं स्पष्ट निर्देश आहेत की याच्यामध्ये कामगारांना कुठल्याही प्रकारचा पगार करता येणार नाही घंटागाडीच्या माध्यमातून जो ड्रायव्हर ठेवण्यात आलेले त्या ड्रायव्हरचा पगार त्याच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे काही ठिकाणी स्वच्छता कामगारांचा पगार करण्यात आलेला आहे किंवा इलेक्ट्रिशियनच्या वस्तू घेण्याचं काम करण्यात आलेलं आहे आणि याची तंतोतंत सर्व रीतसर माहिती त्याच्याबद्दलचे सर्व पुरावे आम्ही जिल्हा परिषदला दिलेले आहेत जिल्हा कलेक्टर ऑफिसला दिलेले आहेत आणि तहसीलच्या अधिकाऱ्यांना दिलेले तरी सुद्धा या ठिकाणावरती आत्तापर्यंत या तीन महिन्यामध्ये कुठली कारवाई झाली नाही चौदा ज तीन प्रमाणे आम्ही ग्रामपंचायतीमध्ये या लोकांना अपात्र करावं म्हणून जिल्हा कलेक्टर ऑफिसला या ठिकाणावरती आम्ही अपील दाखल करण्यात आलेला आणि त्या अपिलाची आज सुद्धा तारीख होती आणि त्या तारखेच्या माध्यमातून आम्ही पाहिलं गेलं की वेळ काढूपणा काही माध्यमातून केला जातोय आणि म्हणून ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी त्या प्रशासकीय सर्व अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती करेन की बाबांनो कोणाचं चूक आहे कोणाचं बरोबर आहे हे तर आपल्याला माहीत असतं परंतु मी सांगतो म्हणून अजिबात तुम्ही खरं धरू नका जी वस्तुनिष्ठ वस्तुस्थिती आहे जे तुम्हाला आम्ही उतारे दिलेले आहेत ज्याचं तुम्ही जिओ टॅगिंगने फोटो काढलेले आहेत ज्याचा दीडशे दीडशे फूट अतिक्रमण आहे आणि सारख्या ठिकाणावरती जे उपसरपंच होते आपले डाळतचे त्यांचं दोन फूट अतिक्रमण फक्त वन खात्याच्या क्षेत्रामध्ये आलं होतं तरी सुद्धा त्यांना उपसरपंच पदावरनं डाळत नंबर एकचं उपसरपंच पद हे आपण घालवलेलं आहे हा कारभार सुद्धा वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी सक्षम अधिकारी म्हणून केलेला आहे आणि मग दीड दीड दीडशे फूट जर अतिक्रमण करणाऱ्या माणसांवरती कारवाई कशी केली पाहिजे याचा सुद्धा आता वन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी निर्णय घेतला पाहिजे तसा अहवाल देण्यासाठी जिल्हा कलेक्टर अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सर्कल अधिकारी हे आपली वेळोवेळी तारीख घेत आहेत परंतु आपलं म्हणणं योग्य पद्धतीनं आत्तापर्यंत सर्कल ऑफिसकडं आलेलं नाही त्यामुळं आपण ते म्हणणं आपल्या लवकरात लवकर त्या विभागाशी दिलं पाहिजे आणि लवकरात लवकर अशा भ्रष्ट बेकायदेशीर पद्धतीने काम करणाऱ्या सरपंचावर अतिक्रमणधारक असणाऱ्या सरपंचावर आपल्याला पा सांगायचं झालं तर त्यांनी त्यांचं कार्यालय असन त्यांची शाळा असन किंवा त्यांची एक खळगा अडगेची जागा असेल त्या ठिकाणावरती बांधलेली आहेत आणि ती कायमस्वरूपीच्या बांधलेली आहेत त्याच्यापासून लाखो रुपयाचा निधी आतापर्यंत ग्रामपंचायतीचा महसूल बुडावलेला आहे हा पण एक शासनाच्या माध्यमातचा गुन्हा आहे आणि त्यासुद्धा गुन्ह्यामध्ये सरपंच प्रतिनिधी असतील किंवा सरपंच असेल यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे त्या सरपंच पदावरनं त्यांना हटवलं गेलं पाहिजे त्यांना पदमुक्त केलं पाहिजे अशी माझी या माध्यमातून मागणी आहे बंधूंनो आपण कोणावरती आकासापुटी ह्या कारवाई कराव्यात असं म्हणत नाही परंतु शासनाने घालून दिलेले नियम आणि अटीचं पालन हे तंतोतंत झालं पाहिजे ह्या पद्धतीचा मानणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि मी कार्यकर्ता असताना मी ज्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय ग्रामपंचायतीच्या कारभारामध्ये ढवळाढवळ दवल करायचं नाही आणि महिला प्रतिनिधींना प्रतिनिधित्व दिलं पाहिजे ही जी संकल्पना महाराष्ट्राच्या शासनाने राबवलेली आहे त्याचं कुठंही पालन होताना मदनवाडी ग्रामपंचायतीमध्ये दिसत नाही का बाबांनो महिलांनी आपलं प्रतिनिधित्व करू नये का आपल्या महिला का असक्षम आहेत का तर हाही प्रश्न जरा गंभीर झालेला आहे आणि याला पाठीशी घालणाऱ्या माणसांनी थोडासा विचार केला पाहिजे की आपण कोणाला पाठीशी घालतोय कोणाला आपण पुढं आणण्याचा प्रयत्न करतोय कोण आपल्याला खऱ्या खड्ड्यामध्ये घालतोय ह्या जरा गोष्टी तपासून घेतल्या पाहिजेत काय करतायत समाजामध्ये वेगळं वेगळं चित्र निर्माण करायचं आपण काहीतरी वेगळं करतोय आपण विकास काहीतरी करतोय असं म्हणून दाखवायचं आता मी तुम्हाला मागाशी सांगितलं की पंधरा टक्क्यांनी त्याचा गैरवा व्यवहार होतोय त्याचप्रमाणे पंधरा वित्त आयोगाचा पण गैरपद्धतीने व्यवहार होतोय आणि मागासवर्गीय निधीचा गैरपद्धतीने व्यवहार केला जातोय त्या ठिकाणावरती वापरले जातात ते पैसे आणि ह्याचे ठोस पुरावे मी जिल्हा अधिकाऱ्यांना दिले आहेत आणि सीओन पण दिलेले आहेत त्याच्यावरती तात्काळ कारवाई होईलच परंतु या माध्यमातून आपल्याला अजून एक सांगू इच्छितो की आम्ही ज्यावेळेस जोशी साहेबांना या गोष्टी आणि कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून या गोष्टी आम्ही ज्यावेळेस सांगितल्या गेल्या त्यावेळेस त्यांनी तात्काळ तीस दिवसामध्ये सर्कल अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की ह्याचे रिपोर्ट आम्हाला तात्काळ सादर करा पण गेली तीन महिने झाले फक्त तारीख आणि तारीख दिली जाते याचासुद्धा प्रशासकीय यंत्रणेवरती आपण सर्व अधिकाऱ्यांनी विचार करावा आणि लवकरात लवकर ह्या भ्रष्ट अशा कारभार करणाऱ्या सरपंच असतील किंवा त्या तीनशे अठ्ठावन्न नंबर गट जो राष्ट्रीय राज्य गटाचा आहे ज्या वन खात्याचा आहे फॉरेस्ट विभागाचा आहे किंवा एकशे अठ्ठावन्न गट असेल एकशे शहाऐंशी गटमध्ये तर संपूर्णच शौचालय बांधण्यात आलेलं आहे आणि अशा भ्रष्टाचारी सरपंचावरती जास्तीत जास्त लवकरात लवकर कारवाई करून त्यांना जर पदमुक्त केलं त्यांना पदापासून हटवलं गेलं तर चांगला सरपंच या गावाला लाभेल आणि स्वच्छ कारभार करण्यासाठी आपण लवकरात लवकर हा निर्णय द्यावा अशी मी या माध्यमातून आपल्या प्रशासकीय यंत्रणेला विनंती करतो आणि मी अजून पुढचं एक छोटंसं विनंती करतो की सरपंच साहेबांनी सुद्धा आपल्या बुद्धीला स्मरून आपण केलेल्या चुका ह्या मान्य कराव्यात आणि आपल्या समाजामध्ये चांगला पॉईंट चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करावा ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद कोटी रुपयाची कामं हो केली काहीतरी थोतान मोठाण सांगायचं असले काही प्रकार आपण करू नये आणि जर तसे तुम्ही दाखवणार असाल तर त्यांनी त्याचे ठोस पुरावे दाखवत की मदनवाडीसाठी पन्नास कोटी रुपयाचा निधी हा आलेला आहे आणि त्याचे ठोस पुरावे दाखवले पाहिजेत आम्ही जसं आमच्याकडे ग्रामपंचायतीचे कोणत्या कोणत्या पद्धतीचे पुरावे ते पुरावे आमच्याकडं आहेत मी आपल्याला त्याच्या माध्यमातून पण दाखवू इच्छितो की ग्रामपंचायतीनं जो आम्हाला अहवाल दिलेला आहे हे मदनवाडी ग्रामपंचायत आहे त्याच्यामध्ये त्यांनी पंधरा टक्के आणि चा वापर अशा गैरपद्धतीनं केलेला आहे याच्याबद्दलचं स्पष्टीकरण आहे एकच तुम्हाला प्रकरण दाखवतो बघा गणपती युजुराज चव्हाणे गाव परिसर साफ करणे पंधरा टक्के निधी पंधरा टक्के निधी म्हणजे तुम्ही आता एक विचार केला गेला पाहिजे मी त्याचं ठळक स्पष्टीकरण देतोय त्यांचं कुठल्या पद्धतीचं काम या ग्रामपंचायतीच्या माध्यमात नाही हे सर्व पुरावे आहेत अजिबात बिगर पुराव्याचं कुठलाही आम्ही तुमच्याकडं माहिती देण्यात देणार नाही त्याचप्रमाणे आता सिद्धेश्वर इलेक्ट्रिकल्स या ठिकाणावरती समाज मंदिराची फिटिंग करण्यात आलेली आणि त्याचा निधी इलेक्ट्रिशनचा निधी पण ज्या वस्तू खरेदी करायच्या नाहीत त्या वस्तू घेतल्या गेलेल्या आहेत प्रवीण इलेक्ट्रिक्सच्या साध्यामधलं फिटिंगचे साहित्य खरेदी करण्यात आलेलं आहे आणि असं हे सर्व पुरावे आहे बिगर पुराव्याचा आम्ही बोलणार नाही जवळपास तेरा लाख रुपयाचा निधी मागासवर्गीय समाजाचा या सरपंचांनी गैरपद्धतीने वापरला गेलेला आहे जवळपास तीन रोड आत्तापर्यंत मागासवर्गीय समाजाच्या निधीतले जे समाजासाठी मंजूर झाले होते त्यांचे बदलून दुसऱ्या ठिकाणावरती त्याचा निधी वापरण्यात आला नाही हैमस असतील त्याचाही निधी त्यांनी हायमसचे जे पॉइंट होते तेही हो तोही हायमस दुसऱ्या ठिकाणावरती नेहलेला आहे जो, जो मागासवर्गीय समाजाच्या ठिकाणावरती मंजूर झाला होता म्हणजे मला सांगा जी समाजाला मंजूर झाले ते सुद्धा समाजाला मिळू द्यायचं नाही आणि आपल्या मात्र बाईटमध्ये सांगायचं की आम्ही सर्व दलित समाजाला एकत्र घेऊन काम करतो तर हा चुकीचा संदेश सरपंच प्रतिनिधींनी दिलेला आहे समाजामध्ये चांगली प्रतिमा ठेवण्याचं काम करण्यासाठी खोटी माहिती समाजामध्ये पसरवणे हा सुद्धा एक गुन्हा आहे हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे मी एवढंच ज्या माध्यमात सांगेन जास्तीचा वेळ आपल्या पत्रकारांचा पण घेणार नाही परंतु मला जर आपल्याला पत्रकारांना काही प्रश्न विचारायचे असेल तर शंभर टक्के त्यांनी विचारायचं असेल अशा दोषींवर कारवाई नाही झाल्यास आपली भूमिका काय राहणार भीमा कोरेगाव विजय स्तंभ सेवा संघाचा अजेंडा तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की बारा डिसेंबर दोन हजार चोवीस साल की ते मी भीमा कोरेगाव ते एकनाथ शिंदेसाहेब त्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या बंगल्यावरती मी मोर्चा आम्ही भीमा कोरेगाव स्तंभाच्या वतीनं नियोजन करण्यात आलं तो विषय सुद्धा आमचा सामाजिक होता त्या समाजाच्या जे स्कॉलरशिपचा विषय होता मुलांच्या शिक्षणाचा विषय होता लोकांची चार चार वर्षापासून थांबलेली स्कॉलरशिप होती त्याच्या संदर्भात आम्ही मोर्चे काढली होती भीमा कोरेगावच्या स्तंभाची दुरुस्ती करण्यासाठी आम्ही मोर्चा काढले होतो आणि त्याला आम्हाला यश आलं होतं जवळपास आम्ही एक हजार लोक घेऊन त्या ठिकाणावरून निघाल होतो मी इंदापूर तालुक्यामध्ये जर मोर्चा काढला तर इंदापूर तालुक्यांनाही माहिती आहे की शरद चिताऱ्यांनी जर मोर्चा काढला तर इंदापूर तालुक्यामधलं वातावरण काय होऊ शकतं समाजामध्ये चांगला मेसेज देण्यासाठी मी कोणत्याही स्तराला जायला तयार आहे कोणत्याही कार्यालयाच्या समोर उपोषण धरायला तयार आहे जर चांगलं काम नाही झालं तर त्या पदाधिकाऱ्यांवरती त्या सरकारी कर्मचाऱ्यांवरती निलंबनाची कारवाई व्हावी म्हणून सुद्धा मी त्यांच्यावरती कारवाई केल्याशिवाय त्या ठिकाणावरती थांबणार नाही आणि हे प्रकरण कोणत्याही परिस्थितीत महागारी घेतलं जाणार नाही यांचं पदमुक्त झालेच पाहिजेत हा भ्रष्टाचारी बेकायदेशीरपणा हा सळ मोटून काढून टाकायचा आहे आम्हाला हा मुळासह बाहेर काढून टाकायचा आहे हे लक्षात घेतलं पाहिजे त्यामुळे हे काय कोणासाठी लाभासाठी लोभासाठी केलेलं नाही आम्ही व्यावसायिक आहे आम्हाला कोणत्याही लाभाची किंवा ह्याची अजिबात गरज नाही आम्ही कोणालाही ब्लॅकमेल करण्यासाठी हे उद्योगधंदे करत नाही आम्ही व्यावसायिक आहोत सगळ्या महाराष्ट्राला आहे की व्यवसायाच्या माध्यमातून आम्हाला कोणत्याही पद्धतीचं काम करायला अडचण येत नाही शर जी तुम्ही मग बोलताना म्हणाला की महिला सरपंच असताना त्यांचे पती या कामात हस्तक्षेप करतात किंवा डवळाडवळ करतात मग इंदापूर तालुक्यात किंवा पुणे जिल्ह्यात अशी परिस्थिती आहे असं म्हणायचं का मग नाही इंदापूर तालुक्यामध्येच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे निस्त्या मी इंदापूर तालुक्याचा विषय घेऊन घरं चालणार नाही कारण ह्याशी परिस्थिती अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यात काही मोगरूर सरपंच असतात काही सरपंच प्रतिनिधी महिला पण आहेत ज्या चांगल्या आहेत जे महाराष्ट्रामध्ये चांगलं काम करत आहेत परंतु ज्यांच्या महिला ग असूनसुद्धा त्यांना काम करू न देणारे काही मोगरूर सरपंच प्रतिनिधी असतात त्याच्यापैकी हे सरपंच आहे आपल्या इंदापूर पुणे जिल्ह्यामध्ये शिरोड तालुक्यामध्ये एक किंवा मला वाटतं हा शिरोड तालुक्यामधलीची एक घटना आहे ज्याच्यामध्ये सरपंचांना कामगारां कामामध्ये ढवळाढवळ दहुड केली म्हणून त्यांच्यावरती दंडात्मक फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे हेही आपल्या पुणे जिल्ह्याने आत्तापर्यंत दाखवून दिलेलं आहे आणि ढवळाढवळ दहुड करणाऱ्या माणसांना शासन आपलं महाराष्ट्र सरकार करतं हे आम्हाला त्याचा माहिती आहे आत्तापर्यंत मुख्यमंत्र्यांनी ग्रामविकास मंत्र्यांनी याच्यामध्ये जास्तीचं लक्ष घालावं आणि अशा भ्रष्ट कारभार करणाऱ्या माणसांना पदमुक्त करून त्यांना त्यांची जागा दाखवून द्यावी एवढंच या ठिकाणीवरती सांगतो या ठिकाणी थांबतो जय भीम जय नव